पारू या मालिकेचा आजचा भाग आपण ऐकत आहोत. डॉक्टर अहिल्याची तब्येत बिघडल्यामुळे आलेले असतात. ते तपासतात आणि म्हणतात, घाबरण्यासारखं बाकी जास्त काही कारण नाही आहे, पण खरं तर स्ट्रेसमुळे ह्यांना अशक्तपणा आला आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. यांनी बराच वेळ झालं वाटतं काहीतरी खाल्लेलं नाही आहे. तेव्हा इथे श्रीकांत म्हणतात, हो बराच वेळ झालं, तिने काही खाल्लेलं नाही आहे, पण आम्ही घेऊ तिची काळजी. हो, तुम्हाला त्यांची खूप काळजी घ्यावी लागणार आहे आणि त्यांना व्यवस्थित वेळच्या वेळी जेवण द्यावं लागणार आहे. मला एक गोष्ट कळत नाही, त्यांना एवढा स्ट्रेस आला कसा? आणि इथे त्यांची काळजी घेण्यासाठी आदित्य नेहमीच असायचा ना, आणि ती पारू कुठे गेली? पारू तर नेहमीच काळजी घ्यायची ना यांची. आ काय झालेलं आहे? नाही डॉक्टर, नका काळजी करू, आम्ही घेऊ त्यांची काळजी. अरे पण आहे कुठे आदित्य, कुठे आहे आणि ती पारू तरी कुठे आहे? दोघंजणं खूप काळजी घ्यायची. तेव्हा इथे लगेचच प्रीतम म्हणत असतो, काही कामानिमित्त ते बाहेर गेलेत, बिझनेसची मीटिंग आहे. अरे आईच्या तब्येतीपेक्षा बिझनेस खूप मोठा आहे का? इथे आईची काळजी घ्यायची पाहिजे ना. थांबा, मीच त्याला कॉल करतो. तेव्हा लगेच अहिल्या म्हणतात, नाही डॉक्टर साहेब, त्याची काही गरज नाही आहे, मी घेईल आता माझी माझी काळजी आणि तो सुद्धा काम आटोपलं येईल. आता ह्यांना तुम्ही थोडंसं ज्यूस आणि काहीतरी द्या. तेव्हा लगेचच आता सावित्री लगेचच ज्यूस आणण्यासाठी गेलेली असते. खरं तर त्या तिला ज्यूस देतात अहिल्याला, पण अहिल्या मात्र काही केल्या ज्यूस घेत नसते. ती म्हणत असते, नाही नको मला. आणि तेव्हा लगेचच आता असं नाही करून चालणार, प्लीज थोडं तरी खाल्लं पाहिजे, थोडं तरी पोटात गेलं पाहिजे. श्रीकांतसुद्धा बाजूलाच असतात आणि म्हणतात, हे बघ असं करू नकोस, तू थोडं तरी ज्यूस घे म्हणून. पण इकडे अहिल्या अजिबात ऐकायला तयार नसते. ती म्हणत असते, नाही मला नाही जमणार आहे, असं इथे ती बोलते. तेव्हा आपण पाहतो की आता श्रीकांत लगेचच प्रियाला खुणावतात. प्रिया लगेचच तो ज्यूसचा ग्लास हातामध्ये घेते आणि तो ग्लास हातामध्ये घेतल्यानंतर आपण पाहतो की ती आता अहिल्याच्या बाजूला जाऊन बसते. अहिल्याच्या बाजूला जाऊन बसल्यावर ती त्याला ते सरबत देण्याचं काम करते. पण अहिल्या मात्र म्हणत असते, नाही मला काहीच नकोय, प्लीज मला आग्रह करू नका, असं ती बोलत असते. पण इकडे मात्र प्रिया ऐकत नाही. ती म्हणत असते, नाही मी तुमचं काहीच ऐकणार नाही, प्लीज तुम्हाला हे सरबत घ्यावंच लागणार आहे. तर आपण पाहतो की आता इकडे प्रियाने आबांची शपथ घातलेली असते आणि आबांची शपथ घातल्यामुळे ती आता ते जे सरबत आहे ती प्यायला सुरुवात करते आणि तेव्हा पूर्ण सरबत ती आता संपवते. इकडे दिशा आणि दामिनी रागानेच पाहत असतात. आता दिशा लगेचच खाली गेलेली असते. खरं तर दिशाने एका मॅनेजरला बोलावून घेतलेलं असतं आणि मॅनेजर आल्यानंतर ती त्यांना काही इन्स्ट्रक्शन्स देत असते. ती म्हणत असते, आता इकडे जो आदित्य किर्लोस्कर आहे त्याचं बिझनेसमधून, त्याचबरोबर किर्लोस्कर जो काही बिझनेस आहे किर्लोस्करांच्या ज्या काही लीगली प्रोसेस आहे त्या सगळ्यांमधून इथे आदित्यचं नाव काढून टाकायचं आहे. आदित्यला कुठेही ठेवायचं नाही आहे, त्याचं नाव व्यवस्थित आणि सगळ्या ह्याच्यामधून काढून टाकायचं आहे. ऑफिस असो किंवा नेमप्लेट असो, ह्या सगळ्या गोष्टीमधून आदित्य किर्लोस्कर हे किर्लोस्करांच्या बिझनेसमधून, एम्पायरमधून हे नाव वगळून टाकायचे, काढून टाकायचे, रिमूव्ह करायचे. तेव्हा मॅनेजर म्हणतात, हे बघा मी असं नाही करू शकत. आणि अहिल्यादेवी किर्लोस्करांचं काय? तेव्हा दिशा म्हणत असते, मी तुम्हाला सांगितलंय ना, दिवसेंदिवस त्यांना हे सगळं काही तुम्हाला सांगणं जमणार नाही. वरचीवर दिवसेंदिवस त्यांची तब्येत ढासळत चालली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता त्यांचं वय झालंय, त्या कुठे कुठे पाहणार आणि काय काय करणार, त्यामुळे त्यांनी बेसिक सगळे अधिकार मला दिलेले आहेत. मी तुम्हाला सांगते ना. तेव्हा मॅनेजर उठून उभे राहतात आणि म्हणतात, सॉरी मॅडम, पण मला हे सगळं नाही करता येणार. तेव्हा दिशा चिडते आणि म्हणत असते, का नाही करता येणार? तुम्हाला सांगितलंय ना, मी जे सांगितलंय ते त्याच पद्धतीने करायलाच करायचं आहे. तुम्हाला काही करून आदित्य किर्लोस्करांचं नाव किर्लोस्कर ग्रुपमधून पूर्णतः रिमूव्ह करायचं आहे आणि ह्या माझा तुम्हाला शेवटचा वॉर्निंग आहे, समजलं? असं दिशा आता बोलत असते. आता दिशाने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे मात्र मॅनेजर थक्कच होत असतात. तर वरून इथे प्रीतम आणि प्रिया ह्या सगळ्या गोष्टी पाहत असतात, कशा पद्धतीने इथे ती ह्या मॅनेजरला धमकवत आहे आणि हिची मजल एवढी वाढलेली आहे की ही काहीही आणि कुठल्याही थराला जाऊन बोलू शकते असं त्यांना वाटतं. तेव्हा इकडे राग आलेला असतो तो म्हणजे सगळ्यात जास्त प्रीतमला. तो इथे विचार करत असतो, हे सगळं काय आहे आणि ही दिशा अशी कशी वागू शकते. तर इकडे लगेचच आता आपण पाहतो की हे दोघं एकमेकांकडे पाहतात आणि तेव्हा ते म्हणत असतात, नाही, ह्या दिशाचा माज उतरवलाच पाहिजे. तर वरूनच आता प्रीतम म्हणत असतो, थांबा. तर इकडे आपण पाहतो की आता पारू आणि आदित्य इथे दुसऱ्या दिवशी सकाळीच इथे मंदिरामध्ये जातात. आता दोघेजण सुद्धा मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे आदित्य मंदिरासमोर देवी आईसमोर हात जोडून उभा असतो आणि हात जोडून उभ्या उभा राहिल्यानंतर इकडे तो पारूला म्हणत असतो, पारू खरंच मला ना आता काय करायचं काय नाही ह्या गोष्टी अजिबात कळत नाही, काय करू मी सांग ना, मला तर आता खूपच टेन्शन आलेलं आहे. आता आदित्यची ही अवस्था पाहिल्यानंतर पारूला खूपच टेन्शन आलेलं असतं. ती विचार करत असते आता काय करायचं. तेव्हा पारू म्हणत असते, हे बघा आदित्य सर, मी तुम्हाला काय सांगते ते तुम्ही नीट ऐका, हे सगळं तुम्हाला काही झेपायचं नाही आहे. माझं असं म्हणणं आहे तुम्ही आता देवी आईकडे जा आणि देवी आईला हात जोडून माफी मागा, त्यांना सांगा मी चुकलो म्हणून, त्या बघा तुम्हाला लगेचच माफ करतील. आणि तेव्हा आदित्य म्हणत असतो, पारू तू वेडी आहेस का, मी तुला सांगितलं ना अजिबात ह्या सगळ्या गोष्टी तू इथे मला सांगायच्या नाही म्हणून, आणि असं का करतेस ग? तेव्हा आता पारू म्हणत असते, आदित्य सर प्लीज मी काय म्हणते ते तुम्ही ऐकून तरी घ्या. हे बघा माझ्यामुळे तुमची ही अवस्था झालेली आहे, तुम्ही जर तिथे गेलात आणि त्यांची माफी मागितली तर देवी आई मोठ्या मनानेच तुम्हाला माफ करतील. तेवढ्यातच तिथे एक गृहस्थ आलेला असतो. आता तो गृहस्थ असतो गावातलाच आणि तो गृहस्थ तिथे आल्यानंतर ते तो म्हणत असतो, अरे आदित्य पोरा, तू इथे काय करतोयस? अरे तिकडे आई तिकडे तुझी आई आदित्य आदित्य म्हणून घोक धरलाय, आजारी पडली तिकडे तुझी आई आणि तू अजूनसुद्धा इथेच असाच बसलेला आहेस. तेव्हा आदित्य म्हणतो का काय झालेलं आहे? तर आपण इकडे पाहतो की आता प्रीतम खाली आलेला असतो आणि प्रीतम खाली आल्यानंतर इकडे चांगलंच आता दिशाला सुनावत असतो. तो म्हणत असतो, असं काही होणार नाही. किर्लोस्कर कंपनीतून, किर्लोस्करच्या एम्पायरमधून, किर्लोस्करच्या बिझनेस म्हणून आदित्य किर्लोस्करचं नाव काढून टाकायचं नाही. जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आई पर्सनली तुम्हाला सांगत नाही तोपर्यंत तुम्ही असं काहीही करायचं नाही, समजलं? असं म्हटल्यानंतर आता लगेचच आपण पाहतो की इकडे प्रीतम दिशावर ओरडत असतो आणि तो म्हणत असतो, तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने करण्याची आणि तू समजतेस कोण ग स्वतःला? तेव्हा इकडे आता तो म्हणत असतो, हे बघा काय झालेलं आहे ना, आमच्या घरामध्ये बाहेरची उंदरं जरा जास्तच घुसलेली आहेत आणि ती घुसल्यामुळे इथे ते जरा आमचं घर ना जास्तच पोखरायला लागलेले आहेत बघा, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. पण तुम्ही नका काळजी करू, त्यांचा आम्ही लवकरच बंदोबस्त करू. आता इकडे आपण पाहतो की जी प्रिया आहे तिला तर खूपच टेन्शन आलेलं असतं. ती म्हणत असते, काय चाललंय दिशा तुझं हे सगळं, तुला हे असं वागणं हे सगळं काही शोभतं का? पण दिशा मात्र अजिबात कसल्याच गोष्टीचा इथे विचार करत नसते. तिने फक्त आणि फक्त इथे एकच गोष्ट केलेली असते, ती म्हणजे की इकडे या सगळ्यांना इग्नोर करण्याचं काम केलेलं असतं. ती फक्त आणि फक्त इथे मोबाईल पाहत असते. तर इकडे प्रीतमने आता त्या सगळ्यांना सांगितलेलं असतं आणि त्या मॅनेजरला सांगितल्यानंतर तिथून हाकलवून दिलेलं असतं. तर आता मॅनेजर तर तिथून निघून जातात, पण मॅनेजर तिथून निघून गेल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता प्रीतम रागानेच बाहेर जातो. प्रीतम रागानेच बाहेर गेल्यानंतर इकडे मात्र लगेचच आता दुसऱ्या बाजूला दिशा विचार करत असते, चांगलीच जिरवली, एक एक करून मी सगळ्या गोष्टी माझ्या आवड मला जशा हव्यात त्याच पद्धतीने इथे मी करणार आहे असं इथे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे प्रीतमला एक कॉल आलेला असतो. तो अननोन नंबरवरून कॉल असतो आणि तो कॉल आल्यानंतर इकडे तो रिसीव्ह करतो. आता रिसीव्ह केल्याबरोबर आपण पाहतो की एक व्यक्ती इथे बोलत असते. ती म्हणत असते, खरं तर इथे आदित्य किर्लोस्कर आणि पारू ह्या दोघींना आम्ही एक ह्या दोघांना आम्ही एका ठिकाणी पाहिलं आहे. तर कुठे पाहिलं आहे असं विचारल्यानंतर ते सांगतात, गावाबाहेर जे देवीचं मंदिर आहे ना, त्या देवीच्या मंदिरामध्ये आम्ही त्या दोघांना पाहिलेलं आहे असं इथे ते सांगत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर इकडे मात्र तो म्हणत असतो, खरं खरं सांगताय का, अगदीच खरं आहे का हे? तेव्हा इकडे तिकडून समोर समोरची व्यक्ती म्हणत असते, हो, अगदीच ही जी काही न्यूज आहे ती अगदी खरी आहे आणि मी तुम्हाला खोटं का आणि कशासाठी सांगू बरं, मी अगदीच बरोबर बोलत आहे. तेव्हा प्रीतम म्हणत असतो, असं आहे तर मग लगेचच मी तिकडे ताबडतोब येतो, असं तो इथे बोलत असतो. आता प्रियाला टेन्शन आलेलं असतं, नेमकं कशाबद्दल आणि कोणाचा फोन होता म्हणून ती ऐकत असते. तर आपण पाहतो की आता प्रीतमने कॉल ठेवलेला असतो आणि प्रीतमने कॉल ठेवल्यानंतर इकडे तो लगेचच आता प्रियाला सगळ्या गोष्टी सांगतो. तो म्हणत असतो, आत्ता एका नवीन नंबरवरून फोन आला होता. हो, नवीन नंबरवरून फोन आला होता. अरे प्रीतम, पण तो कोणाचा आहे? तेव्हा प्रीतम सांगत असतो, अगं तो फोन आहे ना, तो फोन इथे गावकऱ्यांमध्येच कोणाचा तरी होता. असं सांगण्यात आलेलं आहे की गावाभरचं गावाबाहेरचं दे जे काही देऊळ आहे ना, त्या गावाबाहेरच्या देवळामध्ये इथे त्यांनी आदित्य दादाला आणि पारूला पाहिलेला आहे. आणि तेव्हा लगेचच ती म्हणत असते, काय सांगतोस काय, म्हणजे त्यांनी तिथे तिला पाहिलेलं आहे, मग चल मला पण तिकडे यायचं आहे, मला सुद्धा तिकडे येऊन लवकरच त्यांना दोघांना भेटायचं आहे. तेव्हा इथे आता तो म्हणत असतो की नाही नाही, अजिबातच नाही, हे बघ आत्ता तू इथे असणं खूप गरजेचं आहे, कारण काही जरी झालं ना तरीसुद्धा सगळ्यात महत्त्वाचं तुला माहिती आहे ना, दिशा ह्याच संधीचा फायदा घेईन आणि दिशाने ह्याच संधीचा फायदा आपल्याला घ्यायला नको आहे. म्हणजे तू इथे बघ ना की कशा पद्धतीने इथे हे सगळं काही होत आहे. म्हणजे ती लगेचच आईचे कान भरेल आणि आईचे जर काय कान भरले तर मग खूपच गोंधळ होऊ शकतो. त्यामुळे मी इथे तुला काय सांगतोय ते तू नीट ऐक की अजिबात इथून अजिबात हलायचं नाहीये, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मी जातो आणि मी गेल्यानंतर आता दोघांशी बोलतो आणि होता होईल तेवढं त्यांना घरी घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. इकडे आता प्रिया प्रीतम बाहेर गेलेला असल्या कारणाने त्याची वाट बघत असते आणि तेव्हाच तिथे श्रीकांत येतात. आता तिथे श्रीकांत आल्यानंतर ते प्रियाला विचारतात, प्रिया काय झालेलं आहे, अशी इथे कोणाची वाट बघत बसलीस? तेव्हाच आता प्रिया म्हणत असते, बाबा तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आणि तेव्हाच श्रीकांत म्हणतात, हां बोल ना, काय झालेलं आहे? तेव्हा प्रिया म्हणत असते, प्रीतमला एका अननोन नंबरवरून फोन आला होता आणि एका अननोन नंबरवरून फोन आल्यानंतर इकडे असं सांगण्यात आलेलं आहे की गावाभरचं दे जे काही देऊळ आहे त्या देवळामध्ये इथे जो आपला आदित्य आणि पारू हे दोघेसुद्धा आहेत आणि आदित्य आणि पारू तिथे असल्या कारणाने आता प्रीतम मात्र तिकडेच त्यांना पाहायला शोधायला गेलेला आहे. तेव्हा इकडे श्रीकांत म्हणत असतात, ही तर खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे, पण तुला एक गोष्ट सांगू का ग प्रिया, असं अजिबातच होणार नाही. किती नाही म्हटलं तरीसुद्धा एवढा ऐशोआरामात राहणारा माझा मुलगा आज त्याच्यावर ही वेळ आलेली आहे. पारूला सवय आहे ह्या सगळ्या गोष्टींची, पण त्या पोरीची तरी काय चूक आहे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. आता तुला एक सांगू का, ह्या सगळ्या गोष्टीला आता पारू स्वतःलाच दोष देत असणार आहे.
ह्या बंगल्यामध्ये राहणारा आणि एवढा इथे जो गाडीच्या खाली पाऊलही न टाकणारा माझा मुलगा आज त्याच्यावरती ही वेळ आलेली आहे. खरंच खूप वेगळी गोष्ट आहे. पण प्रीतम जरी गेलेला असला ना तरीसुद्धा तुला सांगू तो अजिबात येणार नाही. काही करून इथे ते दोघेसुद्धा इकडे प्रीतमला नक्कीच कन्व्हिन्स करतील आणि इथे ते खूप स्वाभिमानी आहेत, ते दोघेसुद्धा अजिबात तिथून येणार नाहीत असं इथे आता श्रीकांत बोलत असतात. तर इकडे प्रिया म्हणत असते, काय होतंय आणि काय नाही ह्या गोष्टी मात्र मला सुद्धा समजत नाहीत, मला सुद्धा खूपच जास्त काळजी वाटत चाललेली आहे असं इथे आता दोघे सुद्धा बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की आता श्रीकांत म्हणत असतात, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या दिशाचं काय करायचं मला कळतच नाही. ही दिशा खूपच जास्त शेफारली आहे, हिचं वागणं दिवसेंदिवस वाढतच चाललं आहे असं म्हणता क्षणी इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो. आता दिशा हॉलमध्ये आलेली असते आणि हॉलमध्ये ज्या ठिकाणी अहिल्या बसत असते त्या अहिल्याच्या खुर्चीकडे तिची नजर असते, कारण तिला फक्त आणि फक्त अहिल्याची खुर्ची हवी असते. ती आता कसलाच विचार करत नाही आणि लगेचच अहिल्याच्या त्या खुर्चीवरती बसण्याचं काम करते. अगदीच इथे खूप आनंद झालाय तिला असं इथे तिला वाटत असतं. ती विचार करते ह्या सगळ्या गोष्टी किती छान आहेत आणि तेव्हा ह्या ह्या दिवसाची मी कितीतरी कितीतरी दिवस वाट बघितली होती आणि ह्या दिवसाची कितीतरी दिवस वाट बघितल्यानंतर आज हा दिवस उजडलेला आहे. अहिल्या किर्लोस्कर काही जरी झालं ना तरीसुद्धा ही जागा लवकरच माझी होणार आहे. ह्या दिवसाचं आणि इथे बसण्याचं स्वप्न मी खूप दिवसापासून पाहत आलेली आहे आणि आज फायनली ते इथे झालेलं आहे असा इथे ती विचार करत असते. तर आपण पाहतो की इकडे आता ती म्हणत असते, हळूहळू करून आता सगळा जो काही किर्लोस्करांचा बिझनेस आहे तो मी माझ्या नावावर करून घेतल्याशिवाय राहणार नाही आणि हे सगळं किर्लोस्करांचं ऐश्वर हे सगळं सगळं एक दिवस माझंच होणार आहे. लवकरात लवकर त्या आदित्यची जागा मला घ्यायची आहे असं दिशा इथे बोलत असते. तर दिशा इथे बसलेली असताना आपण पाहतो की दुरूनच श्रीकांत आणि प्रिया हे दोघं जण सुद्धा पाहत असतात. प्रिया आणि हे दोघं जण पाहत असताना इकडे मात्र आता त्या दोघांना राग आलेला असतो, कारण श्रीकांतला सुद्धा हिचा खूपच राग येत असतो. तर आपण प्रेक्षकांनो पाहतो की आता एक दिशा म्हणत असते, हे सगळं ऐश्वर माझं आहे आणि मला ते मिळालंच पाहिजे. किती किती मी ह्या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी किती आणि काय काय केलेलं आहे. एकदा का हे सगळं ऐश्वर मला मिळालं की मग बघाच मी काय करते आणि काय नाही ते, असं म्हणूनच हसायला लागलेली असते. आणि ह्या गादीवर ह्या खुर्चीवर बसण्यासाठी मी किती कितीतरी दिवस इथे स्वप्न पाहिलेले आहेत आणि फायनली ते माझं आता लवकरच स्वप्न पूर्ण होणार आहे असा इथे ती मनामध्येच बोलत असते आणि विचार करत असते. तर आपण प्रेक्षकांनो इकडे आता दुसऱ्या बाजूला पाहतो की आता श्रीकांत आणि तेव्हा प्रिया बोलत असतात. इकडे दोघंजणंसुद्धा बोलत असताना लगेचच आता श्रीकांत म्हणत असतात, बघितलं तू बघितलं ना, जेव्हा आपल्या घरची परिस्थिती वाईट असते तेव्हा बाहेरची लोकं येऊन असा त्याचा गैरफायदा घेतात. इथे ह्या दिशाची मजल खूपच वाढलेली आहे. हीच गोष्ट जर इकडे अहिल्याला समजली तर मग मात्र ती अजूनच आजारी पडेल आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा व्हायला नकोयत असं इथे ती बोलत असते. आता इकडे श्रीकांत म्हणत असतात, बघ हिची मजल कुठंपर्यंत वाढलेली आहे. आता तेव्हाच प्रिया म्हणते, बाबा तुम्ही दिशाची नका काळजी करू, मी तिच्याशी बोलते, तुम्ही फक्त इकडे आईंकडे लक्ष द्या असं इथे आता ती बोलत असते. आता हे सगळं काही बोलल्यानंतर आता लगेचच जी प्रिया आहे ती दिशाकडे जाणार असते. तर श्रीकांतला इथे खूप आनंद होत असतो. एक मुलगा जरी घराबाहेर गेलेला असला तरीसुद्धा त्याची दुसऱ्या मुलाची बायको आणि सून हे घर व्यवस्थित सांभाळत असतात. ह्या घरातल्या माणसांना व्यवस्थित सांभाळण्याचं कामसुद्धा ते दोघं इथे करत असतात. इकडे प्रिया म्हणत असते, तिला जरा चांगलंच तिचे पंख छाटायला हवेत, कारण ती जरा जास्तच उडायला लागलेली आहे आणि ती ह्या सगळ्या गोष्टी बहुतेक मुद्दामूनच करत आहे असं इथे ती बोलते. आता लगेचच प्रिया दिशाकडे येते आणि प्रिया दिशाकडे आल्यानंतर तिला म्हणत असते, हे सगळं काय चाललेलं आहे आणि तुझी हिंमत कशी झाली इथे ह्या खुर्चीवरती बसण्याची, दिशा उठ लवकर. आणि तेव्हा लगेचच दिशा म्हणत असते, अगं एवढ्या जोरात का बोलत आहेस आणि मला ऐकायला येतंय, अगं मी तुझ्या इथे जवळ तर आहे ना, मग एवढं ओरडण्याची काय गरज आहे? हीच गोष्ट तू मला हळू आवाजात सुद्धा सांगू शकली असतीस ना, एवढं ओरडतेस ग कशाला, असं म्हणत असते. तेव्हाच आता इकडे प्रिया म्हणत असते, तुला साधी आणि सरळ भाषा इथे समजते कुठं ग, तुला चांगली ओरडण्याचीच भाषा समजते. तेव्हा आत्ताच्या आत्ता ह्या जागेवरून उठ, ही जागा आईंची आहे. हो मला माहिती ना तुझ्या त्या सासूबाईंची ही जागा आहे, पण ह्या जागेवरून मी आत्ता तर अजिबात उठणार नाहीये. अये असं काय करतेस, उठ म्हटलंय ना तुला, चल मग उठ. आणि तुझी हिंमत कशी झाली इथे बसण्याची, कोण ग तू, समजतेस कोण स्वतःला? हे बघ दिशा, अजिबात नाही, कोण कुठली तू, अगं तुझी ह्या घरामध्ये सुद्धा राहण्याची लायकी नाहीये. तेव्हा मात्र दिशा चिडलेली असते आणि ती म्हणत असते, ए कोणाला बोलतेस हे तू, जरा शब्द जे वापरतेस ना ते जरा जपून वापर, काय बोलतोय आपण काय नाही ह्या गोष्टी आपल्याला समजायला हव्यात, या भाषेत आणि ह्या लँग्वेजमध्ये तू माझ्याशी बोलू शकत नाहीस असं इथे ती बोलते. तेव्हाच प्रिया म्हणत असते, तुझे हे नाटके बंद करायचे समजलं, तू ह्या घरातली नाहीच आहेस आणि आम्ही तुला ह्या घरातलं मानतच नाहीये. तेव्हा दिशा म्हणत असते, आता ते बंद कर, कारण एक दिवस एक दिवस ह्या आदित्यची जागा मला घ्यायची आहे आणि आदित्यची जागा घेऊन सगळा काही जो किर्लोस्करांचा बिझनेस आहे तो सगळा किर्लोस्करांचा बिझनेस मला इथे बळकवायचा आहे, तो सगळा किर्लोस्करांचा बिझनेस इथे मी माझ्या नावावर करून घेणार आहे असं इथे ती बोलत असते. तर इकडे आपण पाहतो की आता आदित्यला ती व्यक्ती इथे म्हणत असते, अरे तिकडे तुझी आई शेवटच्या मरण यातना भोगत आहे. अरे शेवटच्या क्षणाला ती इथे येऊन पोहोचलेली आहे आणि तरीसुद्धा तरीसुद्धा तू असं करत आहेस, अशा पद्धतीने वागत आहेस. अरे तिकडे तुझी आई आदित्य आदित्य करून ओरडत आहे. आणि तेव्हाच इकडे आता ईश्वरी चिडते आणि म्हणत असते, एक मिनिट, तुम्ही हे सगळं असं का बोलत आहात? तुमची हिंमत कशी झाली देवी आईंबद्दल असं काही बोलण्याची? प्लीज तुम्ही हे असं काही एक बोलू नका. असं म्हटल्यानंतर आता इकडे देवी आईंना काय झाले सांगा तरी. आणि तेव्हा तो मानत अस माणूस म्हणत असतो, इथे सांगून कसं कळणार आहे, तू आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर चल, इकडे त्यांनी तुझा घोर लावून घेतलेला आहे, तू जर तिथे आलास तर सगळं व्यवस्थित होईल, असं इथे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर तो माणूस आदित्यला तिथून घेऊन जात असतो. तर इकडे आता लगेचच प्रिया दिशाला ओरड ओरडत असते आणि तिथून उठवण्याचं काम करते, पण दिशा काही केले ऐकत नाही. ती उलट दिशाला म्हणत असते, तुझी लायकी तरी आहे का माझ्यासमोर उभं राहण्याची आणि माझ्यावर आवाज चढून बोलण्याची? काय गे, आत्ता तुझी इथे वकिली करायला किंवा आत्तापर्यंत तुम्ही मला खूपच जास्त इथे टॉर्चर केलेलं आहे किंवा मला खूप जास्त नडलात, ती तुझी फडतूस मोलकरीण आता तुझ्यासोबत नाहीये, तू आता एकटीच आहेस, त्यामुळे तू इथे माझं काय बिघडवणार आहेस? तुला जे काही करायचं आहे ना ते तू कर जा, पण ही किर्लोस्करांची सगळी प्रॉपर्टी जोपर्यंत मी माझ्या नावावर करून घेत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, समजलं? आणि तुला जे काही करायचंय ते कर, तुम्हा सगळ्या किर्लोस्करांना नाही रस्त्यावर आणलं तर नाव दिशा लावणार नाही, असं आता इथे ती प्रियाला बोलत असते. तर पाहत रहा पारू.